नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, काही लोक असतात ज्यांच्या मनामध्ये अतिशय जातीवाद भरलेला असतो आणि त्यांना जातीवादच करायचा असतो आणि यासाठी ते वाटेल त्या थराला जायला तयार असतात आणि वाटेल तसं ते वागायला तयार असतात. आणि या लोकांच्या मनामध्ये जर सर्वात जास्त जर कोणती गोष्ट बसलेली असेल तर SC/ST act म्हणजेच ॲट्रॉसिटी. ॲट्रॉसिटी हा जो कायदा आहे याला कसं कमकुवत करायचं किंवा ॲट्रॉसिटी हा कायदा कसा बंद पाडायचा यासाठी यांच्यात धडपडी चालू असतात. याच्यातच आता एक नवीन माहिती समोर निघून आलेली आहे. एक व्यक्ती आहे, त्याने थेट प्रण घेतला, त्याने शपथ घेतली की या ठिकाणी आता मी ॲट्रॉसिटी हा जो कायदा आहे कायमचा बंद करणार आहे किंवा बंद पाडणार आहे आणि त्यासाठी वाटेल ते मी करायला तयार आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत किंवा कुठं घडलं आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की शंकराचार्य यांच्याकडनं आशीर्वाद घेऊन अलंकार अग्निहोत्री याने जे आहे थेट एक ऐलान केलं, एक घोषणा केली. त्याने सांगितलं की येत्या काही काळामध्ये तो खूप मोठं आंदोलन करणार आहे, ज्यामुळे SC/ST act कमजोर होऊन तो बंद करण्यात यावा आणि त्यासाठी वाटेल त्या थराला वाटेल ती लढाई करायला तो तयार झालेला आहे. आणि त्याने सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये ज्या ह्या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत ह्या ॲट्रॉसिटी हा कायदा कायमचा संपविला जाईल आणि ॲट्रॉसिटीमध्ये जर आहे कोणावरती सवर्ण जातीच्या लोकांवरती कुठलाही अन्याय अत्याचार करण्यात येणार नाही किंवा त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची केस करता येणार नाही असे आपण त्या ठिकाणी प्रावधान करूया. आणि यासाठी तो जो आहे तयारी करायला तयार झालेला आहे. आणि त्यासोबत त्याचं म्हणणं आहे की UGC जो कायदा आलेला आहे त्याला देखील कमकुवत करून तो देखील बंद करण्यात यावा. त्याचं सरळ सरळ म्हणणं आहे की मागासवर्गीय लोक, बौद्ध लोक किंवा बौद्ध समाज यांच्या हितासाठी जर कोणता कायदा किंवा काही कानून आलेला असेल तर त्याला कसं बंद पाडायचं त्यासाठी आपण काम करूया. तर याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.